सोशल मीडियावर सतत वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ फारच मजेदार असतात तर काही व्हिडिओ चकित करणारे असतात. असे व्हिडिओ लोक शेअर करतात. मनोरंजन करणारे हे व्हिडिओ खूप पसंतही केले जातात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. जॉनी जॉनी ही कविता सगळेच जण शिकले आहेत. आता तर तुम्ही तुमच्या लहान मुलांच्या तोंडूनही दिवसातून किती वेळा तरी ती ऐकत असाल. लहान मुलेही आवडीने हव्या तेवढा वेळ सेम चालीमध्ये ही कविता ऐकवतात. सध्या यात जॉनी जॉनी कवितेचं एक वेगळं व्हर्जन सोशल मीडियावर व्हायरल झालं आहे, जे फारच मजेदार आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओत तुम्ही बघू शकता, जॉनी जॉनीचं क्लासिकल व्हर्जन आहे. एक व्यक्ती जॉनी जॉनी सुरेल आवाजात गात आहे तर वाद्यवृंद त्यांना साथ देत आहे. एक जण तबला वाजवत आहे, एक जण हार्मोनियम वाजवत आहे, तर दोन जण मागे बसले आहेत. व्हायरल झालेला हा व्हिडिओ बघून सगळेच लोक अवाक झाले आहेत, कारण त्यांनी या कवितेचं असं व्हर्जन ऐकलं नसेल, जे फारच मजेदार आणि चांगलं वाटत आहे. लोक गायकाचं भरभरून कौतुक करत आहेत.
आ जॉनी जॉनी यस पप्पा, जॉनी जॉनी yes papa, Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, eating sugar no papa, Johnny Johnny
Yes, Papa.
Johnny Johnny
Yes, Papa.
eating sugar no papa, eating sugar
No, Papa.
eating sugar
No, Papa.
eating sugar
No, Papa.
eating sugar
No, Papa.
eating sugar no papa.
आजच smart Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.